उत्तर सोलापूर तालुक्यातील बेलाटी येथील सद्गुरू संत बाळूमामा मंदिरात सद्गुरू संत श्री बाळूमामा जन्मोत्सव सोहळा शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता उत्साहात पार पडला. यावेळी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. पाळण्याचा कार्यक्रम गुलाबपुष्पांनी व भंडारा उधळून साजरा करण्यात आला. यावेळी कीर्तनासाठी भगवान महाराज पाटील यांचे कीर्तन झाले. याची माहिती मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर यांनी दिली. सोलापूर विजापूर महामार्गावरील उत्तर सोलापूर तालुक्यातील बेलाटी येथील प्रति आदमापूर ओळखले जाणाऱ्या बेलाटी येथे बाळूमामाचे भव्य मंदिर उभारण्यात आले आहे. शनिवारी जन्मोत्सवानिमित्त सकाळी 7 वाजता अभिषेक, पूजा, आरती करण्यात आली. दुपारी 2 ते 4 या वेळेत महाराज यांचे कीर्तन व भजन झाले. तसेच दुपारी 4:23 जन्मोत्सव सोहळा, पाळणा, गुलाल व फुलांचा वर्षाव आणि महाप्रसाद करण्यात आला. यानिमित्त दिवसभर रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, धनगरी ओव्यांसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी सांगितली. या जन्मोत्सव सोहळ्यामध्ये सहभागी भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी उपस्थित असल्याचं अध्यक्ष पाटील यांनी सांगितलं. यावेळी धनगर समाजाचे नेते प्राध्यापक देवेंद्र मदने, सिद्धराम वाघमोडे, पुजारी शेंडगे, बसवराज रुपनर, गायकवाड साहेब, धनाजी बाणवसे, सुनील काटकर, विजय वाघमोडे, आत्माराम रुपनवर, श्रीकांत पाटील, सुनीता पाटील, जय जयराम पाटील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीराम हनुमंतराव पाटील, बाळूमामा ट्रस्टचे अध्यक्ष या नात्याने आज शनिवार 4 तारीख 4 वाजून 20 मिनिटांना बाळूमामाचा आज जन्मोत्सव साजरा पडला. तिथं हजारोच्या संख्येने भाविक इथं आलेले आहेत, महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. तर अशीच बाळूमामाची कृपा आमच्यावर राहू दे आणि ह्या आपल्या ह्याच्यावर राहू दे.
पाळण्याचं.
हा बाळूमामाचा आज पाळणा झालेला आहे. आज जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात झालेला आहे. हजारोच्या संख्येने इथं बाळूमामाच्या उत्सवाला पब्लिक आलेला आहे. स्त्रियाची गर्दी जास्त आहे. ते पाळण्याच्या खाली नारळ ठेवायची प्रथा आहे. प्रथेप्रमाणे इथं आज भयंकर गर्दी आहे. इथं प्रसाद, महाप्रसाद खूप व्यवस्थित सगळं झालेला आहे. आज जन्मोत्सव पार पडला.